मी रामेश्वर चांडक, सेवानिवृत्त कृषी अधिकारी. खरीप हंगामाची पूर्वतयारी ही गुढीपाडव्यापासून सर्व शेतकरी करीत असतात. पाडवा झाला की नवीन वर्षाला सुरुवात होते आणि त्या सुरुवातीच्या दृष्टीनं जे काही काम करायचं आहे आपल्याला, त्या कामाचं व्यवस्थापन हे पाडव्यापासून सुरू होतं. मशागतीचे काम असतील, बाकीचे काम असतील, त्याच्यावर विशेष लक्ष दिलं जातं. अक्षय तृतीया संपली की अक्षय तृतीयेपासून सव्वा महिन्यांनी आगूट मुहूर्ते ही आपली जुनी पद्धत आहे. अक्षय तृतीया 30 एप्रिलला झाली, तिथून सव्वा महिना म्हणजे 40 दिवसांनी, म्हणजे 10 जूनच्या आसपास आपल्याकडं पेरणीला सुरुवात होईल असं गृहीत धरून शेवटची जी पाळी आपण जमिनीमध्ये घालतो त्या शेवटच्या पाळीमध्ये शेणखत टाकून मातीत मिसळून घेणं, बाकीच्या गोष्टीवर व्यवस्थापन करणं, याच्यावर आपण काम करणं गरजेचं आहे. शेवटची पाळी कशी घालावी याचं एक व्यवस्थापन आहे. त्या व्यवस्थापनामध्ये पहिलं काम करायचं आहे की तुमचं पीक कुठलं आहे. जर मूग, उडीद, सोयाबीन, तीळ हे जर भुईमूग हे जर पिकं असतील तर शेवटची पाळी ही दक्षिण उत्तर पडली पाहिजे. म्हणजे दक्षिण उत्तर पाळी पडल्याच्या नंतर पूर्व पश्चिम पेरणी करणं सोयीचं जातं, ज्याला गंगमुखी पाळी घाला म्हणतात आणि खालतं वरतं पेरणी करा. खरीपातले जे पिकं खरीपात निघतात त्याची पेरणी ही पूर्व पश्चिम केली जाते आणि जे पिकं जसं कापूस, तूर हे पिकं जरी आपण खरीपात लागवड करीत असलो तरी याची पेरणी काढणी, हार्वेस्टिंग ही रब्बीमध्ये होते. मग ह्या रब्बीच्या दृष्टीनं ज्यावेळेस आपण विचार करतो आहे त्यावेळेस ह्या पिकाची पेरणी किंवा लागवड ही शक्यतो दक्षिणोत्तर व्हावी म्हणून ह्या पिकासाठी जर जमीन तयार करणार असाल तर शेवटची पाळी ही पूर्व पश्चिम पडणं अत्यंत गरजेचं आहे. आपण रेघा मारतो, रेघा मारताना जर पूर्व पश्चिम पाळी पडलेली असेल आणि पूर्व पश्चिम पेरणी करायची असेल तर ते पेरणीचं अंदाजा चुकून जातो. जे रेघा सारखे कुठं पडल्यात कुठं नाही पडल्यात ते लक्षात येत नाही, म्हणून त्याचं व्यवस्थापन त्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तणमुक्त रान ठेवण्याच्या दृष्टीनं जेवढं तुम्हाला काम करता येईल या शेवटच्या पाळीच्या वेळेस करून घेणं गरजेचं आहे. काशा वेचणं आहे, जमिनीची स्वच्छता आहे, उगवलेलं तण नष्ट करणं, या सगळ्या गोष्टीवर आपण लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. रोटावेटर मारण्यापेक्षा मोगडा मारून जेवढ्या काशा तुम्हाला ओढून काढता येतील. यावर्षीचा हंगाम जर बघितला तर आता 4-5 दिवसापासून पाऊस पडतो, जमिनी एकदम नरम झालेल्या आहेत. या नरम झालेल्या जमिनीतून काशा ऑटोमॅटिक वर येत आहेत आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहेत.